उजनी सोलापूर मुख्य जलवाहिनीवरील गळती दुरुस्तीसाठी शटडाऊन घेण्यात येणार असल्यानं सोलापूर शहराचा पाणीपुरवठा 16 मार्चपासून 4 ऐवजी 5 दिवसाआड होणार आहे.
सोलापूर शहरासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या उजनी ते सोलापूर मुख्य जलवाहिनीवर विविध ठिकाणी गळती असून ती दुरुस्त करण्याचं काम करण्यात येत आहे. त्यासाठी महापालिका सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागामार्फत 16 मार्च रोजी शटडाऊन घेण्यात येणार आहे. त्यामुळं दुरुस्तीच्या कामासाठी उजनी पंप हाऊस बंद राहणार असल्यानं उजनी पाकणी इथून सोलापूर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी पाणी उपलब्ध होणार नाही. त्यामुळं शहराचा पाणी पुरवठा 16 मार्चपासून एक रोटेशनसाठी 4 दिवसाआड ऐवजी 5 दिवसाआड करण्यात येणार आहे. नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरी न करून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन महापालिका सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी केलं आहे.